गुलाबजाम ही एक अशी स्वीट डिश आहे जी प्रत्येकाला आवडतेच, पण खव्याचे गुलाबजाम बनवायचं म्हटलं की बऱ्याच जणांना ते अवघड वाटतात. कधी गुलाबजाम गच्च होतात, कधी पाकच मुरत नाही, तर कधी गुलाबजाम पाकात सोडल्यानंतर विरघळतात. आज आपण खव्यापासून एकदम लुसलुशीत आतपर्यंत पाक मुरलेले एकदम परफेक्ट असे गुलाबजाम कसे बनवायचे हे पाहणार आहोत. आपल्या गुलाबजामच्या आतमध्येपर्यंत पाक छान मुरलेला आहे व गुलाबजामला छान जाळी पडलेली आहे. चला तर मग वेळ न घालवता फटाफट रेसिपीला सुरुवात करू. हॅलो फ्रेंड्स, yadnya karma foodsमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण खव्याचे गुलाबजाम बनवणार आहोत. गुलाबजाम बनवण्यासाठी या ठिकाणी मी घेतलेला आहे पाव किलो खवा. गुलाबजाम बनवण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम हा खवा एकदम छान मळून घ्यायचा आहे. जर तुमच्या खव्यामध्ये खूप जास्त गाठी असतील तर तुम्ही हा खवा मळून घेण्यापूर्वी किसणीने किसून घ्या, जेणेकरून खव्यामध्ये बिलकुलही गाठी राहणार नाहीत. आपल्याला खव्यामध्ये डायरेक्टली मैदा मिसळून मळून घ्यायचं नाही. मैदा मिसळण्यापूर्वी आपल्याला या खव्याला एकदम छान मळून घ्यायचं आहे, जेणेकरून खव्यामध्ये एकही गाठी राहणार नाही व खवा एकदम छान लुसलुशीत होईल. आपल्याला हा खवा अशा प्रकारे मनगटाच्या साहाय्याने छान मळून घ्यायचा आहे, जेणेकरून खव्यामध्ये जर गाठी असतील तर त्या फुटल्या जातील व आपला खवा एकदम स्मूथ बनेल. अशा प्रकारे खवा मळून घेतल्यानंतर तो एकदम स्मूथ बनतो व एकदम हलका फुलका भुसभुशीत होतो, त्यामुळे आपले गुलाबजामही एकदम छान होतात. या ठिकाणी आपला खवा छान मळून झालेला आहे. जामून बनवण्यासाठी आपल्याला खवा हा रूम टेम्परेचरचाच घ्यायचा आहे. जर तुम्ही खवा फ्रीजमध्ये ठेवला असाल तर आपल्याला खवा फ्रीजमधून काढून तो रूम टेम्परेचरला येईपर्यंत ठेवून द्यायचा आहे. आता आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे 1/4 टीस्पून खायचा सोडा. पाव किलो खव्यासाठी आपल्याला 1/4 टीस्पून खायचा सोडा वापरायचा आहे. जर सोडा जास्त झाला तर आपले गुलाबजाम तेलात टाकल्यानंतर विरघळू शकतात, त्यामुळे आपल्याला सोड्याचं प्रमाण एकदम परफेक्ट घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्या खव्यामध्ये मैदा घालून घ्यायचा आहे. आपल्याला एकदमच यामध्ये मैदा घालून घ्यायचा नाही, आपल्याला थोडा थोडा करून यामध्ये मैदा घालून घ्यायचा आहे. खव्यामध्ये जितका बसेल तितकाच मैदा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. जर तुम्ही खव्यामध्ये जास्त मैदा घातला तर आपलं मैदा व खवा हे मिश्रण जास्त घट्ट होतं, त्यामुळे जेव्हा तुम्ही गुलाबजाम वळता त्यावेळी त्याला चिरा जाऊ शकतात. मैदा मिसळण्यापूर्वी आपण टाकून घेतलेला खायचा सोडा खव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता आपण थोडा थोडा मैदा घालून खवा छान मळून घेऊ.
या ठिकाणी मी खव्यामध्ये मैदा घालून छान मळून घेतलेला आहे. मला 1 वाटी खव्यासाठी या ठिकाणी 1/4 वाटी मैदा लागलेला आहे. वजनी प्रमाणात म्हणाल तर मला पाव किलो खव्यासाठी 60 ग्राम मैदा लागलेला आहे. जर खव्यामध्ये मैदा मिक्स करून झाल्यानंतर जामून बनवून घेतेवेळी तुम्हाला असं वाटलं की जामून चिरत आहे, खव्यावरती अगदी थोडंसं दूध टाकून तुम्ही खवा परत एकदा मळून घ्या. आपल्याला खव्याचा गोळा इतकाच घट्ट मळून घ्यायचा आहे जेणेकरून आपले गुलाबजाम व्यवस्थित वळले जातील, त्यांना चिरा जाणार नाहीत. आता आपल्याला हे झाकून भिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आपला खवा मुरतो आहे तोपर्यंत आपण गुलाबजामुनसाठी लागणारा पाक बनवून घेऊ. पाक बनवण्यासाठी या ठिकाणी मी पाव किलो साखर व 4 वेलची घेतलेले आहे. आपल्याला पाव किलो खव्यासाठी पाव किलो साखर घ्यायची आहे. आपल्याला साखरेच्या दुप्पट पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे 1 कप साखरेसाठी आपल्याला 2 कप पाण्याचा वापर करायचा आहे. आपल्याला यामधली थोडीशी साखर वेलचीमध्ये टाकून मिक्सरमधनं त्याची सालीसकटच पूड बनवून घ्यायची आहे. गुलाबजामच्या पाकामध्ये इलायचीच्या सालीचा खूप छान फ्लेवर येतो, त्यामुळे आपल्याला वेलची सालीसकट वाटूनच पाकामध्ये टाकून घ्यायची आहे. पाक बनवण्यासाठी या ठिकाणी मी पातेल्यामध्ये साखर घालून घेतलेली आहे. आता आपल्याला यामध्ये साखरेच्या दुप्पट पाणी घालून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी साखरेसोबत वेलची वाटून घेतलेली आहे. ही साखरही आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. आता आपण साखरेमध्ये पाणी घालून घेऊ. आता आपल्याला गॅसची फ्लेम मोठीच ठेवून साखर पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळवून घ्यायची आहे. आता आपली साखर पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळली गेली आहे व आपल्या पाकाला उकळीही आलेली आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम एकदम मंद करून 7 ते 8 मिनिट पाक उकळून घ्यायचा आहे. 7 ते 8 मिनिट मंद आचेवरती आपला पाक व्यवस्थित उकळला गेलेला आहे. आपल्याला पाकाला चिकटपणा आला आहे का हे पाहून घ्यायचं आहे. गुलाबजामुनसाठी आपल्याला खूप जास्त घट्ट पाक बनवून घ्यायचा नाही. पाकाला चिकटपणा आला की समजून जायचं की एकदम परफेक्ट असा आपला पाक बनून तयार आहे. पाक बनवून घेईपर्यंत आपला खवा छान मुरलेला आहे. आता आपण याचे गुलाबजाम बनवून घेऊ. आपल्याला थोडं थोडं मिश्रण घेऊन एकदम छान गोल गरगरीत गुलाबजाम बनवून घ्यायचे आहेत. या ठिकाणी आपला एकदम छान गोल गरगरीत गुलाबजाम बनवून तयार झालेला आहे. आपल्याला अशाच प्रकारे सर्व गुलाबजाम बनवून घ्यायचे आहेत. गुलाबजाम तळण्यासाठी या ठिकाणी मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. आता आपलं तेल छान तापलं गेलेलं आहे. आता आपण गुलाबजाम तळून घेऊ.
मी गुलाबजाम तेलात टाकून घेण्यापूर्वी तेलाला एकदम छान गरम करून नंतर मिनिटभर गॅस बंद करून घेतलेला होता. आता आपण अगदी मंद गॅस करून हे गुलाबजाम तेलामध्ये सोडून घेऊ. आपल्याला खूप जास्त गरम तेलामध्ये गुलाबजाम सोडून घ्यायचे नाही. आपल्याला गुलाबजाम तेलात सोडल्यानंतर त्यांना लगेचच हलवून घ्यायचं नाही. अशा प्रकारे अगदी कडेने आपल्याला त्यांना हलवायचं आहे. जर खूप जास्त गरम तेलामध्ये आपण गुलाबजाम सोडले तर गुलाबजाम वरच्याच साईडने करपले जातील व ते आतमध्ये कच्चे राहतील. त्यामुळे आपल्याला खूप जास्त गरम तेलामध्येही गुलाबजाम सोडायचे नाहीत व गुलाबजाम तळतेवेळीही अगदी मंद गॅस आपल्याला ठेवायचा आहे, जेणेकरून आपले गुलाबजाम अगदी आतपर्यंत व्यवस्थित तळले जातील. गुलाबजाम मंद आचेवरती तळत असल्यामुळे त्यांना असा छान रंग येत आहे. गुलाबजाम मोठ्या गॅसवरती तळले की गुलाबजामुनला एकदम काळा काळा रंग येतो. या ठिकाणी आपले गुलाबजाम एकदम छान तळले गेलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊ. अशाच प्रकारे आपल्याला सर्व गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत. या ठिकाणी आपले सर्व गुलाबजाम तळून झालेले आहेत. आता आपण हे पाकामध्ये सोडून घेऊ. आपण पाकामध्ये वेलची सालीसकट टाकल्यामुळे त्याचा हिरवा हिरवा भाग दिसतो आहे, तो आपण चाळून घेऊ. या ठिकाणी मी पाक चाळून घेतलेला आहे. गुलाबजाम तळून घेईपर्यंत आपल्या पाकाचं टेम्परेचरही थोडंसं कमी झालेलं आहे. आपल्याला खूप जास्त उकळत्या पाकामध्येही गुलाबजाम सोडून घ्यायचे नाही. तर तुम्ही पाक उकळल्या उकळल्या त्यामध्ये गुलाबजाम सोडले तरीही गुलाबजाम त्यामध्ये वितळू शकतात. या ठिकाणी मी सर्व गुलाबजाम पाकामध्ये सोडून घेतलेले आहे. आता आपल्याला गुलाबजाम पाकात मुरण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. आता आपल्या गुलाबजामुनमध्ये पाक छान मुरला गेलेला आहे. एकदम हलवाई स्टाईल आपले गुलाबजाम बनवून तयार आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकदम सुरेख असे आपले गुलाबजाम बनलेले आहेत. एकदम लुसलुशीत असे आपले गुलाबजाम बनलेले आहेत. आतमध्येपर्यंत पाक छान मुरलेला आहे. मी तुम्हाला गुलाबजाम कट करून दाखवते. अगदी सहज आपले गुलाबजाम कट होत आहेत व आतमध्येपर्यंत पाक छान मुरला गेलेला आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या गुलाबजामला किती छान जाळी पडलेली आहे. मी सांगितलेल्या टिप्स व प्रमाण वापरून तुम्ही हे गुलाबजाम एक वेळा नक्कीच बनवून पहा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.